ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुती सरकारकडून मराठा आणि ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम, एकनाथ शिंदे. देवाभाऊ जाहिरातीविषयी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही, मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम महायुती सरकार करत आहे. महायुती सरकारने 2.5 वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि आम्ही मिळून टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केली आहे. यापुढे देखील असेच वेगाने या राज्याचा विकास आणि सर्वसामान्य गोरगरिबांसाठी मदत हे सरकार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
साहेब, गणेशोत्सवानंतर सर्वांना ओढ लागते ती म्हणजे टेंभी नाक्याच्या नवरात्र उत्सवाची. आज मंडपाचं पूजन केलेलं आहे. काय सगळं कसं बघताय?
आज आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे.
विसर्जन देखील आहे.
अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि सर्व गणेश भक्त आज मनोभावे श्रद्धेने 10 दिवस गणेश चतुर्थीनंतर अनंत चतुर्थीपर्यंत मनोभावे गणपती बाप्पाची पूजा अर्चा सगळी झाली आणि आज मनोभावे गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. सर्व लाखो गणेश भक्त आज गणेश भक्तांच्या विसर्जनामध्ये मिरवणुकीने अतिशय शिस्तपूर्वक श्रद्धेने आणि गणपती बाप्पाला आज संध्याकाळी निरोप देतील.